मायणी मैदानाचा गट क्रमांक बावीस सुटला. गट क्रमांक बावीसमध्ये आपल्याला शाहिदभाई मुलाने नातेपुते यांची नवीन खरेदी सचिन आणि त्याच्यासोबत होता नांदेड सिटीकरांचा भारत. आणि मित्रांनो, गटाला अंतर बघताय, तुफान असं अंतर, कारण गाडीवरती होते विठ्ठल नाना. नंदींचा स्पीड प्लस विठ्ठल नानाचा ड्रायव्हिंग, त्याच्यामुळे समीकरण खूप चांगलं जुळून आलं आणि गाडीने खुला असा गटपास केला आहे. काय तो स्पीड लागला आहे गाडीला, तुफान असं स्पीड लागला आहे आणि गाडीने खुला असा गटपास केला आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणारा काळ मित्रांनो सचिन नक्की गाजवेल. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. तसेच कंदूरचा राजा गटपास झाला आहे, आदत किंग पुष्पराज जो मथुरसोबत पडला होता तो सुद्धा गटपास झाला आहे. त्यासोबत पैरा होता वाटेगावचा बादल, पब्लिकचा भिताड मित्रांनो आजसुद्धा होतं त्यासोबत. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.